आहे का या तिन्ही कामात मुंडे साहेब काही?
हा? नाही, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही.
धनंजय मुंडे.
आज मी इतकी लांबून ऐका ना, ऐका ना.
नाही, तुम्ही आता तुमचा स्वतंत्र पक्ष आहे. एखाद्या मंत्र्याबद्दल तुम्ही व्यक्त होऊ शकता की त्या मंत्र्याचं काम कसं आहे त्याबद्दल.
हा. मी फक्त त्यांच्या विरोधात नाही, पण मी सगळेच्या विरोधात मी बोलते. आज राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि BJP सगळे जरी एक प्लॅटफॉर्मवर आले तर राहिला का? जनता अपोजिशनमध्ये आहे, सगळे BJPमध्ये गेले, तो आज जनता अपोजिशनमध्ये आहे. जरी जनतानी स्वतःचे बाजू चांगली पद्धतीने मांडली तर हे सगळे 2024मध्ये घरामध्ये बसणार, हे 100% आहे.
महाराष्ट्राचा बिहार झाला म्हणताय तुम्ही, असं कुठल्या जिल्ह्यामुळे वाटतंय का?
100%. आता मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता, सगळे पत्रकार भाई बांधवांना माहिती आहे की BJPच्या आमदारांनी मुंबईमध्ये कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये 6 गोळी झाडली एक व्यक्तीवर आणि शिवसेनाचे नगरसेवकचे मर्डर झालेला आहे. ही बिहार नाही तो काय आहे? आणि बिहारपेक्षा घाणेरडा चालू आहे. जे लोकांनी 70-70 हजार कोटीचा घोटाळा केलेला आहे त्यांना तुम्ही जेलमधून टाकत नाही आणि तुम्ही त्यांना अर्थमंत्रीपद देतात. कुठे चालले महाराष्ट्र आणि कुठे आहे आपण? आणि आज सगळ्यांचं तुम्ही खाजगीकरण करतात, जिल्हा परिषद शाळाचं तुम्ही खाजगीकरण करतात. मी मुंबईमध्ये राहते, आझाद मैदानमध्ये 10-10 हजार रुपया जे पगार आहे सरकारी कर्मचाऱ्यांची, ते 5 वर्ष कोणाची 6 वर्ष लोकांना भेटत नाही. कुठे चालले आपला महाराष्ट्र? बिहारपेक्षा घाणेरडापणा चालू आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे आज स्वतःची जानची पर्वा न करतात मी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरते आणि आज खूप महिलांचा साथ आहे, खूप लोकांचा साथ आहे. आणि बीडमध्ये मुंबईसारखी सिटी सोडून मी बीडमध्ये बसून आज 1.5 वर्ष झालेला आहे. 1.5 वर्ष झालेला बीड सारखी सिटीमध्ये मी राजकारण करत आहे. आणि राजकारणी मला समाजकारण करायचं आहे आणि लोकांना जागरूक करायचं आहे, तर जागृतीमध्ये हे प्रोग्राम आहे.
आपण.